हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? तर आज बघा मी तुमच्यासोबत शेअर करत आहे मासवडीची रेसिपी. तर त्याच्यासाठी मी या मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडेसे तीळ, लसूण, जिरे आणि थोडीशी कोथिंबीर नॉर्मल मिक्स करून घेतली. आणि त्याच्यानंतर आपल्याला मासवडीसाठी लागणारं म्हणजे मेन खोबरं, ते कट करून घ्यायचं आणि तेही मिक्सरमध्ये मी बारीक करून घेतलेलं आहे. तर इथे बघा त्याच्यासाठी लागणारं आपल्याला मेन म्हणजे काळा मसाला लागत असतो, तो खोबरं आणि आपण जे काही मिक्सरमध्ये पेस्ट करून घेतलेले आहे ते सर्व एकत्र मिक्स करायचं चांगल्या प्रकारे. आणि इथे बघा पिठाचा गोळा मळून ठेवलेला आहे आणि सॉरी ते माझ्याकडून राहूनच गेलं की त्याच्यामध्ये काय काय मिक्स केलं आहे ते. तर मी तुम्हाला सांगते, गव्हाचं आणि बेसनचं पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडेसे जिरे, तेल, मीठ, हळद अशा प्रकारे मिक्स करून घेतलं आणि थोडीशी खसखस पण टाकली आणि हे सर्व मिक्स करून घेतलं आणि त्याचा गोळा बनवून ठेवला आहे. आणि इकडे बघा आपण हा जो काही मसाला तयार केलेला आहे तो आपण पिठाचा गोळा चपातीसारखा लाटून घ्यायचा थोड्या थोड्या प्रमाणात आणि आपण जो काही मसाला बनवलेला असतो तो त्याच्यावरती भरून घ्यायचा. जास्त पातळही नाही आणि जाडही नाही, मीडियम प्रकारे आपण तो लाटून घ्यायचा. आणि त्याच्यावरती बघा हे सर्व मसाले मिक्स केलेले जास्त भरून घ्यायचे. कसं जास्त भरलं की ती वडी पण खूप छान होते. तर बघा आता हे भरलेलं आहे सर्व आणि ते त्याचा रोल बनवून घ्यायचा आणि त्यानंतर ते साईजमध्ये सेम कट करून घ्यायचं. तर तुम्ही बघा कशाही प्रकारे कट करू शकता, त्रिकोणी करू शकता किंवा ते राऊंड गोलमध्ये पण करू शकता. तर मम्मीनी बघा अशा चौकोनी वड्या कट केलेल्या आहेत. तर इकडे गॅसमध्ये मोठ्या पातेल्यामध्ये आम्ही गरम व्हायला पाणी ठेवलं होतं आणि त्याच्यामध्ये जी काही स्टीलची चाळणी होती आमच्याकडे ती बसतच नव्हती पातेलं मोठं असल्यामुळे, त्यामुळे आम्ही दुसरी मोठीच मम्मीनी चाळणी ठेवलेली होती. तर बघा त्याच्यावरती चाळणी ठेवायची आणि पाणी उकळलं की मग त्यानंतर त्याच्यामध्ये एक एक वड्या ठेवून द्यायच्या, म्हणजे त्या वड्या मस्तपैकी उकडतात आणि त्याच्यावरती झाकण ठेवून द्यायचं. तर बघा अशा प्रकारे मस्त खाली उकळत्या पाण्यात वरती ठेवून द्यायच्या आणि 10 ते 15 मिनटं चांगल्या वाफेवरती शिजवून घ्यायच्या. तर बघा सॉरी उकडून घ्यायच्या. तर बघा अशा प्रकारे ह्या वड्या आता उकडलेल्या आहेत आणि खूप मस्त उकडलेल्या होत्या त्या. अशा जरी खाल्ल्या तरी खूप छान लागतात. पण आता आपल्याला ह्या वड्या तळून घ्यायच्या आहेत. उकडल्यानंतर याला तळूनही घेतात. तर बघा खूप छान झालं होतं. त्यानंतर आम्ही त्या वड्या तळून घेतल्या आणि खरंच बघा तळल्यानंतर हे बघा अशा प्रकारे झालेले आहेत. याच्यामध्ये जरा ब्लॅक ब्लॅक डार्क दिसत असेल, पण अशा भाजल्यानंतरच टेस्टही खूप छान येते आणि खायलाही खूप मस्त होतात. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, खूप साधी सोपी पद्धत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. बाय.